Lok Maharashtra news.
Buldhana वनविभागाच्या सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी अश्विनी आपेटसह कर्मचारी अमोल मोरे लाच लुचपत विभागाच्या जाळ्यात. पंधरा हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलं. तक्रारदाराला झाडे तोडण्याचा व्यवसाय सुरळीत चालू ठेवण्यासाठी घेतली लाच. बुलढाणा उपवन संरक्षक कार्यालयातील सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी अश्विनी आपेटसह कर्मचारी अमोल मोरे याला लाचलुचपत विभागाच्या पथकाने तक्रारदाराकडून पंधरा हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. यामुळे वन विभागाची लक्तरे वेशीवर टांगली असून वन विभागात खळबळ उडाली आहे. वन विभागाचे कार्यालयातच ही कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदार यांचा शेतकऱ्यांच्या शेतातील झाडे तोडण्याचा व्यवसाय असून तोडलेल्या झाडांची वाहतूक सुरळीत करण्यासाठी वार्षिक हप्ता म्हणून सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी अश्विनी आपेट यांनी तीस हजार रुपयांची लाच मागितली होती. तडजोडअंती पहिला हप्ता म्हणून पंधरा हजार रुपये कर्मचारी यांच्या सहकार्याने स्वीकारले. यावेळी सापळा रचलेल्या लाचलुचपत पथकाने त्याला रंगेहात पकडून अटक केली आहे. दोघांवरही लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. Lok Maharashtra news, Buldhana.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.